आज आता चाललेली आहे पुरणपोळीच्या स्वयंपाकाची तयारी. आणि हे सगळी मिळून ही आणि ही एक किलो डाळ आहे. पण याच्यात मी ना या ग्लासच्या मापाने, म्हणजे ह्या ग्लास आहे ना, या मापाने मी दीड ग्लास डाळ घेतलेली. आता माहीत नाही मला किती डाळ आहे ही सगळी, पण घेतली मी एवढी. आणि मी दोनदा तीनदा अगोदर धुतलेली ही डाळ, आता परत एकदा धुवून काढू आणि आता शिजवायला टाकू. डाळ शिजल्यानंतर आपल्याला आमटीची पण तयारी करायची आहे. आणि मी पांढरा भात पण करून ठेवलेला आहे आमटीसोबत खाण्यासाठी, फक्त तेवढंच केलेलं आहे. आणि पीठ मळून ठेवलेलं आहे फक्त, का तर बाबा जास्त घाई गडबड नको व्हायला. आता ही डाळ परत धुवून घेतली एकदा, खालची राहिलेली थोडीशी, काही काही चिकटून बसली याला. ही आमटीची तयारी सगळी. हे मी दोन कांदे छोटे छोटे एकदम भाजून घेतलेत, कारण आमच्या दोघा जणांचा स्वयंपाक आहे, त्याच्यामुळे मला वाटतं एवढं सफिशियंट आहे. आणि हे खोबरं, ल-, लसूण आणि आलं हे सगळं एवढंच घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे, पण कढीपत्ता जरा सुकलेला आहे कारण तो घरून आणला होता ना, आणि त्याला दोन आठवडे झाले जवळजवळ, त्याच्यामुळे तेवढंच आहे हे. आणि कोथिंबीर धुवून घेतलेली त्याच्यामुळे तशी दिसतीये ती, त्याच्यामुळे चला आता आपण बाकीची तयारी करू. आता मी अगोदर मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घेते. आता आपण सर्वप्रथम खोबरं बारीक करून घेतोय, खोबरं आणि कोथिंबीर दोन्ही सोबत, त्याच्यामुळे याच्यातली थोडी कोथिंबीर पण घेते मी. एवढी कोथिंबीर घेतली मी एकंदर, आणि धुवून घेतलेली स्वच्छ हिला मी, अजून थोडीशी घेऊ. आणि स्वयंपाक आमच्या दोघांचा म्हणजे पहिल्यांदाच करते मी हा पुरणपोळीचा स्वयंपाक या अडीच वर्षात लग्न झाल्यापासून, कारण आमच्या सासूबाईच करत होत्या. ही आपण आता खोबरं आणि हे कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया सगळी. तर याच मिक्सरमध्ये आपण लसूण आणि हे थोडं आलं घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे सगळंच, त्याच्यामुळे ते बारीक करून घेऊयात. आणि थोडंसं किंचित पाणी टाकते मी याच्यात, कारण बारीक पेस्ट त्याची होत नाही माझ्याकडून तरी, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकत असते. काढून घेऊया एका साईडला, याच्यातच घेऊया, कारण जास्त भांडी भरवायची म्हणजे एकट्याच माणसाला घासायची, त्याच्यामुळे मला तर हे खूप किचकट वाटतं. आता हा आपण राहिलेला कांदा बारीक करून घ्यायचा. कांदा हे असंच टाकायचा आहे थोडं हे करून, कारण कसं आहे ना, नंतर ते वरचं काळा जरी आलं ना, ते आपण काळा मसाल्याची आमटी करायची ना, त्याच्यामुळे त्याला काळा रंग येतो त्याने.
डाळीची आमटी करायची आपल्याला. डाळ तुम्हाला दाखवते मी माझ्या आमच्याकडली नगर भागातली, म्हणजे नगर भागात पण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करत असतील, पण आमच्या इकडे असंच करतात. आणि आता याच्यात कांदा मी कुस्करून टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे याच्यात. कांद्याचं बरं का, काळं काळं वाटण हे कांद्याचं आहे, हे खोबरं आहे आणि हे आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर आणि साईडलाच कढीपत्ता आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे हे पण. सगळ्या म्हणजे पूर्वतयारी पूर्वीच मी ना हा पांढरा भात केलेला आहे माझ्या नवऱ्यासाठी, कारण माझ्या नवऱ्याला एकट्यालाच आमटीसोबत पांढरा भात आवडतो, मला आवडत नाही. इंद्रायणी तांदूळाचा आहे त्याच्यामुळे तो तसा दिसतोय. आता याच्या पुढे काय करणार आहे मला सुचत नाही काय करायचंय आणि तुम्हाला काय दाखवायचं आहे. आणि माझ्याकडे पळी आहे तेल टाकायची, त्याच्यामुळे मी काय करणार आहे पळीनेच माझ्या अंदाजाने तेल टाकून घेणार आहे. तर तो तुम्हाला पळ्यांचा अंदाज सांगतेच मी, माझ्याकडे मोठी पळी ना त्याच्यामुळे मी याच्यात एकंदरीत अडीच पळ्या टाकले आणि जर लागलंच तर अजून वरून टाकू शकते मी, कारण आमच्या इकडे तेल खूप खाल्लं जातं. आता तेल थोडंसं तापलं की मी त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे आमटीसाठी. आलं लसूणची पेस्ट टाकते. हा वाटणाचा चमचा आहे त्याच्यामुळे हा चमचा घेतलाय. एवढे भांडे घासू लागायला कोण येणार आहे ना मला. गॅस कमी करून घेऊ, कमी फ्लेमवरती ठेवू. आलं लसूणची पेस्ट टाकून झालेली आहे आता आपली. आता आपण कढीपत्ता टाकू आणि आता बाजूला सरकून घेऊ. कढीपत्ता टाकल्यानंतर कढीपत्ता टाकला की त्याला थोडंसं हलवून घेऊ. मला भीती वाटतेय आता तू म्हणताना खूप जाळून टाकली आहे पण जळालेली नाहीये ही. आता हे लगेच टाकू खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं वाटण पण. एवढं झालं की मग आपण लगेच हे जे आपण आता बारीक केलेलं होतं ना मिक्सरच्या भांड्यात कांदा, ते टाकून घेऊ. म्हणजे आमची इकडली पद्धत आहे बरं काही, आता प्रत्येक भागातली वेगवेगळी पद्धत असते. आता आपण हा हे सगळं वाटण टाकलेलं तो शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यात हे कांद्याचं वाटण केलं होतं ना आपण ते टाकून घेऊयात. ते ग्लासातलं पाणी फेकून देणार आहे मी. आता हे वाटण झालं ना आपलं, आणि मी कोथिंबीर टाकलेली आता. आणि मी काही कोणी माझ्याकडून शिकावं म्हणून टाकत नाहीये, फक्त आम, आम, माझी पद्धत सांगते मी, कारण मी कुठून काही शिकलेली नाहीये स्वयंपाक वगैरे. जेव्हा मी माझ्या आईची तर होती लग्नाच्या अगोदर, तेव्हा मी मुंबईला होती, तर मग मी काही तेव्हा स्वयंपाक नव्हती शिकलेली. आणि लग्न झाल्या सॉरी जेव्हा आली मी, लग्न जमलं तेव्हा पण काही स्वयंपाक मला कोणी शिकवलं नाही. आणि सासूबाईंच्या घरी पण म्हणजे माझ्या नवऱ्याच्या घरी पण त्यांनी मला कधी स्वयंपाक करून दिला नाही, फक्त मी चपात्या बनवायचे. त्याच्यामुळे मला भाजींची काही आयडिया नव्हती आणि चपात्या पण मला जशा यायच्या तशा बनवायचे, बिचारे खायचे. त्यामुळे स्वयंपाकाची काही एवढी आयडिया नाही आहे मला.
मी गरम मसाला एवढ्या प्रमाणात घेतलेला आहे आणि घरचा मला आईन दिलेला मसाला आहे माझ्या, तो दाखवते मी तुम्हाला, एक मिनटं मला अंदाज येऊ द्या. <laughs> एवढ्या प्रमाणात घेतलेला आहे तो, कारण हा सगळा खेळ माझ्या अंदाजाचा आहे. आणि तिखट झालं तर मला काही कोणी ओरडायचं नाही. आता आपण टाकणार आहोत हा मटण मसाला टाकणार आहोत आपण, बादशहाचा मसाला टाकणार आहोत, तो पण अंदाजच टाकणार आहोत आपण, कारण मोजून मापून कधी मी केलं कधी केलं काही केलंच नाही, त्यामुळे बास बाबा जास्त झाला तर बोलणे खायला नको. एक तर एवढा स्वयंपाक पहिल्यांदाच करून परत कोणाचे बोलणे खात बसायचं. एवढं <laughs> सकाळपासून उठून एवढं सगळं जीवाला तकलीफ घेऊन परत जर घरचे घरचे म्हणजे नवराच परत म्हणायचं अशी झाली तशी झाली तर मग काय करणार आहे ना आपण. तो तर काही बिचारा तशी कंप्लेंट कधी करत नाही, पण तरी पण एवढ्या प्रमाणात मी शिजून घेतलेली आहे. हे बघा अशी होती, हे बघा अशी झाली आहे डाळ. आता याच्यात थोडीशी डाळ टाकली होती, कारण जळायला नको मसाला म्हणून थोडी डाळ आणि थोडं पाणी टाकलं होतं डाळीत, डाळीतलं उरलेलं थोडंसं किंचित. आता मी थोडीशी डाळ बारीक करून घेतली, कारण आपल्या डाळीची आमटी करायची ना, आमच्याकडे जिरे वगैरे काही टाकलं जात नाही त्याच्यात, त्याच्यामुळे जेवढं टाकलंय मी तेवढं तुम्हाला दाखवलंय. आता माहीत नाही आमटी कशी होणार आहे, आमटीचं काय होणार आहे माहीत नाही. आता हे मिक्स करून घेऊया आणि थोडंसं आपलं पाणी पण टाकायचं आहे नंतर. त्याला आपलं हे सगळ्यांच्या नादात मीठ राहिलं ना राव. <laughs> एवढं मीठ टाकलंय मी, नाही कमीच टाकते, बस बस एवढंच मीठ बस, नंतर बघता येईल मिठाचं पण. हे बघा माझा काही स्वयंपाक कोणाला शिकण्यासाठी नाही, नाही तर म्हणतील हिलाच अंदाज नाही आणि हे चालले <laughs> लोकांना शिकवायला, पण मी सांगते मी कसा स्वयंपाक करते आणि आमच्या इकडे कसं बनवलं जातं. आता मी पाणी त्याच्यात ॲड करणार आहे. हे मिक्सरचं भांड्यात आपण ना थोडंसं हे आता वाटण केलं होतं ना त्याचंच पाणी थोडंसं आपण टाकू त्याच्यात, म्हणजे हे पण ह्याच्यात ते थोडीफार उरलेली डाळ पण नको व्हायला जायला. तर आपण थोडीशी याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया वर वरून. आणि आता एवढ्या प्रमाणात टाकलेलं आहे मी सगळं. आता या आमटी आपल्याला उकळून द्यायची चांगली, कारण दोघांचीच आमटी, त्याच्यामुळे तुम्हाला दोघांचा स्वयंपाक सांगते ना, आमटी तर कढई भरून केली, पण मला उकळून द्यायची खूप सारी, कारण उकळी तर चांगली लागते ना. तर हे डाळ, गूळ, सुंठ आणि बडीशेप आणि विलायचीचं मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण याला बारीक करून घेऊ, म्हणजे त्याचं पुरण तयार होईल आपल्याला पोळ्या लाटा लाटण्यासाठी. म्हणजे पहिल्यांदाच पोळ्या केल्यात ना, त्याच्यामुळे माझ्याकडे त्याचं ना पोळ्यांचं पुरण बारीक करायचं स्मॅशर नाही, त्याला काय म्हणतात मला ते माहीत पण नाही, पण मी त्याला स्मॅशरच बोलती, ते नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी ग्लासनी बारीक करून घेते.
पुरण तयार करून ठेवलेलं आहे. आम्ही काही इफेक्ट वगैरे दिला नाही, त्याच्यामुळे ते तसंच दिसते. आणि हे पीठ आहे त्याला लावायचं, हे तेल आहे आणि ह्याचा उंडा केलेला आहे मी. पोळपाटावर पीठ आधी मळून मळून घेतले, आधी एक तास अगोदर मळलं. आणि हे गावरान तूप आहे, कारण माझ्या नवऱ्याला गावरान तुपातल्या पोळ्या आवडतात. आणि हा तवा आम्ही जाणून बुजून काळा केलेला आहे आणि आमच्या सासूबाईंच्या काळातला तवा आहे हा. मी लग्नातलं काही सामान नवीन जास्त वापरायला काढलेलं नाही आहे. आणि हा तवा त्यांनी पण वापरलेला आहे. आता आपण पुरणपोळी करून घेऊयात. आता मला माहीत नाही ह्या उंड्यात किती पुरण भरतात, पण तरी पण चाललेलं आहे. तुम्ही म्हणलं तर म्हणताना लागली शहाणपणा शिकवायला आम्हाला, पण हा शहाणपण नाही, माझा स्वयंपाक करते मी. तुम्हाला फक्त दाखवण्याचा प्रयत्न केला की मी कशी करते. आणि प्लीज मला आहे ना वाईट कमेंट करण्यापेक्षा चांगल्या कमेंट करून सांगा की मी अजून ह्याच्यात काय सुधारणा केली पाहिजे, कसं केलं पाहिजे. आणि आमच्या इकडे पुरण ह्याच्यात सॉरी पिठात आहे ना, म्हणजे कणिक आपलं जे असतं ना त्याच्यात आमच्या इकडे हळद टाकली जात नाही, ते पांढरं ते पांढरंच ठेवलं जातं. त्याच्यामुळे मी असंच केलेलं आहे. आणि आता ह्या पुरणपोळीचं माहीत नाही पहिला काय होणार आहे, त्याच्यामुळे प्लीज नावं ठेवू नका. आता मी तुम्हाला <laughs> लाटताना दाखवते कशी येते आणि फुटणार आहे याचा मला पण अंदाज आहे. पुरणपोळी एकाच अंगाने लाटतात काही मला माहीत नाही. हे आणि जे काय होणार आहे ते सगळं तुमच्यासमोरच होणार आहे. ह्याच्यात काही चोरी छुपे कारण लपून <laughs> काय होणार नाही आहे. आणि ते दुसऱ्या अंगावर लाटतात की नाही मला माहीत नाही, पण तरी पण मी लाटते आहे. आणि आता फक्त काठ लाटून घेणार आहे. आणि मला अशाच येतात, मी अशाच करणार आहे. ह्याच्यात सुधारणा माहीत नाही होती की नाही. अशा पातळ पाहिजे. माझी आई, माझी सासू लई सुंदर पोळ्या करतात हो, कारण त्यांना सवयी पण झालेली आहे आणि त्यांना माहिती पण आहे. आपण पहिल्यांदाच करतोय ना हे सगळं. आपण मधून लाटायचीच नाही, जिथून फुटायला लागली ना तिथून आपण प्रयत्नच करायचा नाही त्याला हात लावायचा. आता तुम्हाला दाखवते मी तव्यावर टाकल्यानंतर कशी होती. तुम्ही म्हणता जाडीच आहे अशीच आहे, ही माझी पहिली ना, त्याच्यामुळे तुम्हाला एखाद दिवशी मी चपात्या पण लाटून दाखवेल माझ्या. आता गॅस फुल केलेला आहे मी.
अरे बापरे, लईच मोठी केली राव, आणि फुटली पण नाही चक्क, थोडीफार तेवढी तर होणारच आहे. आणि मी मोठं उलातणं घेणार आहे, कारण मला आहे ना ह्या छोट्या उलातण्याने उलट नाही येत, त्याच्यामुळे आता अगोदर मी तेलातल्या करणार आहे. आधी तेल टाकून घेतलं आहे मी. आपण आता पुरणपोळी तव्यावर टाकून घेऊ. माझ्या नवऱ्याने डोक्याला हात लावला होता, त्याला वाटलं फुगती की नाही फुगती की नाही, कारण मी पहिल्यांदाच करते ना, त्याच्यामुळे मग पटपट पटपट पोळ्या करून घेते आणि उंडा करते आता मी. त्याच्यात आपण भरपूर पुरण घालूयात चांगलं दाबून. आता चला मी तुम्हाला सगळ्या पोळ्या झाल्यानंतर भेटते. चला तोपर्यंत तुम्ही जेवून घ्या सगळे आज, कारण प्रत्येकाच्याच घरी पुरणपोळी वगैरे असेल. चलो बाय बाय. आता ह्याला तूप लावून घेऊया आपण. आपल्या पुरणपोळ्या सगळ्यात चांगल्याच फुगत आहेत. ही दुसरी आहे. आता पलटताना माहीत नाही हिचं काय होणार आहे. ही आहे आपली आमटी, ही आमटी आहे आपली. आणि हा आहे इंद्रायणी तांदळाचा जिरा, सॉरी भात आहे फक्त, जिरा राईस वगैरे नाही, सॉरी. आणि ह्या आहेत आपल्या पुरणपोळ्या. ह्या तुपातल्या आहेत गावरान आणि ह्या तेलाच्या आहेत, मी दाखवते. आणि हे आहे म्हशीचं दूध, कारण आमच्या नवरोबांना दूधच आवडतं.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?